Maharashtra च्या सुशिक्षित बेरोजगारांना व्हावा आणि कुठेतरी मुख्य प्रवाहामध्ये त्या यावे या भावनेतनं Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री यांनी ही महत्त्वाकांक्षी योजना Maharashtra त सुरू केली. संपूर्ण Maharashtra मध्ये ही योजनेचा कार्यक्रम सुरू आहे. आपल्या तालुक्याचा विचार केला तर आपल्याला बी डी ओ साहेबांनी आताच सांगितलं, आपल्या लाडक्या आमदार लता सोनवणे हे सातत्याने मुख्यमंत्र्यांमागे लागून ह्या कार्यक्रमासंदर्भात विनंती करत होते की आमच्याकडे बेरोजगारी वाढते. Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री हे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री, सर्वसामान्यांच्या काय गरजा आहेत, त्यांच्या काय अडचणी याचा सारा विचार करून आमच्या तरुण बांधवांना कुठेतरी प्रवाहात आणलं पाहिजे या भावनेतनं Maharashtra चे मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना ही सुरू केली. आज त्याचा एक भाग म्हणून चोपडा तालुक्यातले आमची जी पोरं मी शिकलेली आमचे बंधू होते, बी एड झालेले, डी एड झालेले, त्याचप्रमाणे बारावी pass, I T I, graduation अशा सर्वांसाठी Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी स्टायपेंडवरती नोकरी देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्याचा एक भाग म्हणून आज हे नोकरीपत्र त्यांना देण्यात आलेलं आहे. हे सहा महिन्याचा त्यांचा कालखंड आहे. या सहा महिन्यात त्यांना ॲडमिनिस्ट्रेशन कसं राहतं, आपण जीवनामध्ये काय केलं पाहिजे, हा अनुभव येण्यासाठी ही योजना आहे. आपण कुठं सर्व्हिसला गेलात, ॲप्लिकेशन केलं तर त्या ठिकाणी पहिले विचारलं जातं की आपला काही अनुभव आहे का, आपल्याला या क्षेत्राबद्दल काही माहिती आहे का? अनुभव असलेल्या व्यक्तीला प्राधान्य दिलं जातं. मग आमच्या मुलांकडे अनुभव नाही म्हणून आपल्या Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी हा कार्यक्रम सुरू केला. त्यांना आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं, आदरणीय अजितदादा पवारांचं सुद्धा सहकार्य लाभलं. Maharashtra चे सारे मंत्रिमंडळ, विशेष करून पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा पाटील आणि Maharashtra चे सारे आमदार, आपल्या तालुक्याचे आमदार, आमदार लता सोनवणे या सारांनी Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना ही विनंती केली होती की Maharashtra मध्ये आमची मुलं खूप बेकार फिरत आहेत, शिक्षण घेतलं, पर्सेंटेजही चांगले, त्यांच्यामध्ये स्किलही चांगलं आहे, पण कुठे सर्व्हिसला गेली की त्यांना अनुभव विचारला जातो. आपण जर Maharashtra शासनाच्या वतीनं असं काही स्कीम चालू केली आणि त्यांना जर अनुभव सर्टिफिकेट असलं शासनाचं तर त्याचा फायदा जास्त होईल. मग या भावनेतनं ही स्कीम चालू केली गेली आणि आज त्याचा एक भाग म्हणून आपल्या तालुक्यामध्ये तीनशे पंचवीस आमच्या विद्यार्थी बांधवांना, आमच्या तरुण बांधवांना ज्यांचं शिक्षण झालं आहे त्यांना आज ऑर्डर देण्यात आल्या. आमदार लता सोनवणे यांच्या हातून त्या ऑर्डर दिलेल्या आहेत. याबद्दल खरं तर Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो. की
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना के अंतर्गत छः महीने के लिए जो हमें स्कूलों पर काम करने के लिए मौका दिया गया है, इस संधि का हम सोना करेंगे और दिल लगाकर मेहनत करके काम करेंगे.
कितने दिन से आप डी एड और बी एड डी एड का?
दो हज़ार बारह से डी एड पास आउट हूँ मैं और अभी टेम्परेरी पर काम कर रहा हूँ और ये ऑर्डर मिली है, इंशाल्लाह मैं इससे पूरी तरह से सहमत हूँ.
हाँ, काम कर रहा. क्या नाम है?
मेरा नाम सैयद साबिर अली है, मैं अड़ावा शहर का रहने वाला हूँ.
ओ
नमस्कार, मी शुभांगी पाटील. माझे दोन हजार पंधरा या वर्षी डी एड उत्तीर्ण झालेली होती. पासआउट मी यावर्षी झालेली होती. तर मला मी आज आजपर्यंत म्हणजे होते, शिक्षण करून नुसते घरी बसणे हेच काम होतं. पण आता कुठे मुख्यमंत्र्यांनी ही प्रशिक्षण योजना आयोजित केली, त्या त्यासाठी मला ही जी संधी मिळाली, या संधीचे मी सोनं नक्की करेन हे मी आज सांगते. आणि या या योजनेनुसार आम्हाला शाळेवर कसे शिकवले जाते याचे प्रशिक्षण नक्कीच मिळेल आणि त्या प्रशिक्षणाचा पुढे चालून आम्ही उपयोग नक्की करणार.
ओ.
नमस्कार, मी आकाश कोळी, अ, स्पर्धा परीक्षा प्रशिक्षणार्थी. अ, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत येणाऱ्या सहा महिन्यांसाठी अ, ग्रामविकास विभागा विभागाच्या अंतर्गत आम्हाला सहा महिन्यासाठी अ, प्रशि प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्ती देण्यात आलेली आहे. शासनाच्या विविध योजना अ, या समजून सामान्य लोकांपर्यंत याचा जास्तीत जास्त फायदा क करण्यासाठी याद्वारे अ, आम्ही प्रयत्न करू आणि निश्चित याचा आम्हाला अ, पुढच्या अ, पुढच्या भविष्यासाठी अ, नक्कीच मदत होईल.
हे जे आता अ, मुख्यमंत्र्यांनी अ, सुशिक्षित बेरोजगारांसाठी जी यो- योजना काढली, ठीक या स याबद्दल क समाधान अ, आहे का?
याबद्दल निश्चित समाधान आहे, कारण अ, अ, जास्तीत जास्त तरुणांना अ, शासनाच्या विविध विभागांच्या माध्यमातून अ, कार्य करण्याचं, त्याचा अनुभव घेण्याचा घेण्याची संधी सर्वांना मिळते.
ओ.